नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वेळोवेळी आपण पीक विम्याबद्दल माहिती दिलेली आहे, लोकांपर्यंत आपली माहिती गेली असून लोकांना त्याचा फायदा पण झालेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर वेळोवेळी नवीन नवीन माहिती आणि तुमच्या कामाची माहिती घेऊन येत आहोत. मित्रांनो, आज जे आपण पीक विम्याबद्दल माहिती देत आहोत की 25% रक्कम तुमच्या खात्यामध्ये वर्ग झाली आहे. अद्याप देखील काही लोक बाकी आहेत, त्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित होईल. परंतु ज्या ठिकाणी ॲग्रीमचा pikvima वाटप झाला आहे त्या ठिकाणी तुम्हाला 25% रक्कम मिळाली असेल, पण ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या जोरावर लोकांना पैसे खात्यावर आले असतील त्या लोकांच्या खात्यावर आता पैसे येणार की नाही ह्याबाबतच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बऱ्यापैकी रक्कम आलेली आहे. काही ठिकाणी अद्याप देखील रक्कम आलेली नाही, पण तिथे देखील रक्कम लवकरात लवकर वितरित होईल अशा प्रकारची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. जर मिळाली नसेल तर तात्काळ तुम्ही हे काम करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमची रक्कम बघायची आहे, कारण मी ते प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या मदतीसाठी आपण हे चॅनल काढलेलं असून प्रत्येकाला मदत करणं हाच हा चॅनलचा उद्देश आहे. मित्रांनो, जर तुमची रक्कम तुमच्या खात्यावर जमा झाली नसेल आणि तुमची पॉलिसी जर अप्रूव्ड दाखवत असेल तर तुम्हाला PMFBY हे अधिकृत पोर्टल कृषी विभागाचं म्हणजे त्या क्रॉप इन्शुरन्सचं आहे, त्याच्यावर गेल्यानंतर त्याच्यावर फार्मर कॉर्नरवर क्लिक केल्यानंतर तुमचा पॉलिसी आणि कॅप्चा फिलअप करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमची पूर्ण माहिती भरल्यानंतर, डाटा दिल्यानंतर तुम्हाला ते काम पूर्ण करता येईल. मित्रांनो, आता मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जर 25% रक्कम जर खात्यावर वर्ग झाली असेल तर 75% रक्कम कधी मिळणार आणि तुमच्या खात्यावर कधी वितरित होणार. मित्रांनो, जसं सांगितल्याप्रमाणे आज प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर ही रक्कम आली असून 75% रक्कम 2 दिवसात तुमच्या खात्यावर यायला सुरुवात होईल. पण हे shetkari कोण आहेत, त्यांच्या खात्यावर ही रक्कम काय येणार आहे आणि तुमच्या खात्यावर का येणार नाही ह्याचं बी उत्तर मी देणार आहे. मित्रांनो, त्याच्यापैकी आता तुम्ही म्हणताल की तुमच्या खात्यावर येणार, मग तुमचा व्हिडिओ बघायचा कशाला? तर मित्रांनो, माझा बोलण्याचा उद्देश असा आहे की प्रत्येकाच्या खात्यावर येणार, पण ह्या म्हणजे कोणत्या, तर ज्यांनी कोणी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला असेल, ज्यांनी कोणी एक क्लेम केल्यानंतर दुसरा ज्यावेळेस त्यांचं पीक काढून टाकलं होतं सोयाबीन आडवं पडल्यानंतर, त्याच्यानंतर पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये त्यांचं नुकसान झालं. ज्यावेळेस ते गोळा करत असताना नुकसान म्हणजे पूर्ण लागलं सोयाबीन, त्याच्यानंतर ते सोयाबीन अर्धवट काळं झालेलं, तशा प्रकारचं ज्यावेळेस तुमच्या निदर्शनास येईल त्यावेळेस तुम्ही जो क्लेम केला असेल तो क्लेम 100% पास होणार आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला जी कॅल्क्युलेट रक्कम होणार आहे त्या प्रमाणात तुम्हाला रक्कम दिली जाणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आपण ज्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस पाऊस होऊन आपलं काही नुकसान होतं तो क्लेम झाल्यानंतर आपण दुसरा एक क्लेम एक महिन्यानंतर ज्यावेळेस आपलं सोयाबीन पिवळं पडतं आणि शेंगा काढून ज्यावेळेस आपण सोयाबीन काढून टाकतो सोयाबीन काढल्यानंतर आपण एक क्लेम करायचा आहे पोस्ट हार्वेस्ट ॲक्सेस रेनफॉल. त्याच्यामध्ये आपण क्लेम केल्यानंतर तुम्हाला ती पूर्ण रक्कम कॅल्क्युलेट झाल्यानंतर तुम्हाला त्या पीक पाहणीच्या आधारावर जी रक्कम ठरवली जाते, जी तुमच्याकडे पीक पाहणीला जे लोक आले होते त्यांना तुम्ही ते दाखवलेलं असले त्याप्रमाणे तुम्हाला रक्कम वितरित होणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओ आपला व्हिडिओ बघत राहा, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल तुमच्या कामाची माहिती दररोज देणार आहे. आता namo shetkariचा पण व्हिडिओ घेऊन आपण लवकरच येणार आहेत. PM किसानचे लोकांचे पैसे अद्याप देखील पडले नाहीत आणि नवीन जे खातेदार आहेत, जे सभासद आहेत की त्यांना 2019 नंतर पगार नाही मिळत, तर त्यांचं लोकांसाठी आपण पगारीसाठी नेमकं काय करावं लागेल शेतकऱ्यांना, त्यांसाठी काय केलं तर त्यांना पैसे येतील, अशा प्रकारच्याही व्हिडिओ घेऊन लवकरच आपण तुमच्या मदतीला येणार.